नाही, मतदारांची पळवापळवी म्हणजे पळवापळवी नाही, अख्ख्या महाराष्ट्रात उमेदवारांची पळवापळवी चालू आहे. म्हणजे आता सुधीर भगत नावाचा आमचा उमेदवार आहे, विधानसभेला मतदान आहे, लोकसभेला मतदान आहे, 3 वेळचा नगरसेवक आहे, त्याचं घर गेले 50-100 वर्ष तिथेच आहे, त्याच्या नावाने, त्याच्या वडिलांच्या नावाने तो एरिया ओळखला जातो. असं असताना त्याचं मतदार यादीतनं नावच गायब झालं, कारण का तो उमेदवार आहे. असंच एक पुण्याला इम्रान नावाचा, पिंपरी चिंचवडला इम्रान नावाचा आमचा कार्यकर्ता आहे, त्याच्या आई वडिलांचं नाव इंदापूरमध्ये सापडली. इंदापूर हे दुसऱ्या वॉर्डात पण नाही, डायरेक्ट इंदापूर. मी आता ट्विट पण केलं त्याच्यावर. म्हणजे काय चालू काय आहे? निवडणूक याद्या ह्यांच्यासारखा मोठा घोटाळा महाराष्ट्र देशभरात कुठे नाही हो. खरं किती साधं आहे, तुमचं नाव टाकायचं, एरिया बस संपला, नुसतं टाकलं की आलं पाहिजे. हे कोण घोटाळा करतं, काय ह्याच्या मागचे उद्देश आहेत, काही कळायला मार्ग नाही. पण उमेदवारच म्हणजे जे बलाढ्य उमेदवार आहेत, जे ताकदवान उमेदवार आहेत, त्यांचं नाव मतदार यादीतच नसेल तर ते फॉर्मच भरू शकणार नाही. हे डोक्यात ठेवून हे कारवाया केल्या गेल्या.
तर सांगलीमध्ये आपण पाहिलं की स्ट्रॉंग रूम बाहेर आपल्या महाविकास आघाडीचा मोर्चा सुरू आहे, आंदोलन सुरू आहे.
नाही, ते बरोबर आहे, कारण का तिथे मतदानच्या टक्केवारीमध्येच घोटाळा आढळला आहे आणि त्याच्यामुळे तिथे सुरक्षा व्यवस्था नव्हती, स्ट्रॉंग रूमच्या बाहेर काहीच नव्हतं, त्यामुळे आक्षेप घेऊन कार्यकर्ते आक्रमक झालेत आणि कार्यकर्ते भडकणार ना हो, शेवटी सगळी मेहनत पाण्यात जाणार दिसतंय. आणि ह्या चोरी, ह्या सरकारने सरकारी यंत्रणेचा वापर करायचा आणि त्याच्यातनं हे घोटाळे करायचे, हे काय बरोबर नाही.
काल बऱ्याच ठिकाणी लक्ष्मी दर्शन पण पाहायला मिळालं, ईव्हीएम देखील फोडण्यात आलेले आहेत.
म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाच्या इतिहासामध्ये इतकी घाणेरडी निवडणूक पहिल्यांदा बघायला मिळाली की जिथे उघडपणाने पैसे वाटण्यात आले, उघडपणाने पैसे वाटणाऱ्यांना पाठिंबा देण्यात आला, सरकारी यंत्रणा हातावर हात ठेवून बसलेली दिसली. असं असेल तर लोकशाही टिकणारच नाही, संपली लोकशाही.
संतोष बांगर त्याचे व्हिडिओ पाठवत होते ईव्हीएम.
महायुतीमध्येच काल बिघाडी पाहायला मिळालेली आहे.
शिंदे आणि
गोगावले असतील, सुनील.
नाही, ते काय ते ते त्यांचं चालूच आहे, लुटूपुटूची लढाई आहे ती, त्याला काय अर्थ नसतो. खालच्या काय
जो 3 तारीखला निकाल लागणार, आज 20-21 तारखेला निकाल लागणार.
नाही, 20-21ला निकाल लागणार आहे म्हणजे आता ती कोर्टाने निर्णय दिला आहे, पण मुळात हा सगळा घोटाळा जो काही निवडणूक आयोगाने केला आहे, निवडणूक आयोग हे म्हणजे.